Ramkrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्ही बघू शकता हे यात्रा रत्ताळाचं देशपांड्यातनं आज ते इसकटायचं काम चालू आहे. सुरेश भाऊ गेले तर आज शेराडाकडं. सुरेश भाऊ मला म्हणले, मी तुम्ही आज रत्ताळात याल इसकडा. मी तीन वाजेपर्यंत ग्रामपंचायतीच होतो, मी काय पाटणला गेलो नाही. आणि ग्रामपंचायत असल्यामुळं तर मला त्यांनी सांगितले की आता मी सुटल्या झालं की काम, मी फोन केला मी येतोय म्हणून. तीन सा तीन साडेतीनला फोन केला की मी येतोय म्हणून. तर मला म्हटले तुम्ही काय वरती येऊ नका, तुम्ही असं करा ते रत्ताळाचं यायला ते तेवढं सगळं इसकडा आणि इसकडा जेवढं होईल तेवढं इसकडा आणि मग या साडेपाच वाजेपर्यंत शेळ्याच्यापाशी मग शेळ्या तुमच्या आल्या की तुम्ही आपल्या शेळ्यात कोंडा, म्हणजे तुमचं काम झालं. अशा रीतीनं सुरेश बाबाचे एकटे शेळ्यात गेले ते आणि मी रत्ताळाच्या आली इसकडा आलो. तुम्ही बघू शकता अशा रीतीनं मी रत्ताळाचं याला अशी खूप मोठी गंज होती, ती सगळी इसकटीत आणल्या. आता पावणे सहा वाजलेले आहेत आणि मी आता जातोय शेडाक. सुरेश भाऊ मला बोलले होते की माझा मोबाईल स्विच ऑफ होत आलाय, तरी तुम्ही मी काय फोन लागणार नाही परत तुम्हाला, त्यामुळे तुम्ही आठवणीने या साडेपाच साडेपाच वाजेपर्यंत. पण आता साडेपाच वाजून गेले तर आणि मला आता जातो तिकडं. सुरेश भाऊ आले असतील शेळ्या घेऊन, मग ते शेळ्या बांधतो आणि परत येतो आणि राहिलेले याला इस्कटीत बसतो. मला उद्या ग्राम परत मला उद्या पाटणला जायचं सकाळी, त्यासाठी मला आत्ताची तयारी करून ठेवली पाहिजे उद्याची. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे रताळ्याचे याला तुम्ही एवढे सारे पसरले, गंज खूप मोठी होती. ते मुलं आले तिथं खेळायला आणि पसरून झालेले आहेत आता याल. तुम्ही बघू शकता हे मक्यान आहे. या मक्यानातलं मी आत्ताच मालकाला फोन लावला आणि सांगितलं, मला म्हणलं या कणीस न्यायच्या तुमच्या मक्यानातनं. तर मालक म्हणते अजून आम्ही राव शशिकांत पाटील यांचं वावर आहे बरं का शेत, हे वरचं मक्यानाचं रान लागण आहे, लागणीत केलं आहे त्यांनी मक्यान आणि खायच्या साईडला केलेलं आहे भुईमुग. ते मालक मला म्हणते अजून राव आम्ही आमच्या गोरासनी अजून एक ताट घातलं नाही तर तुम्ही मक्यान कणीस न्यायला आला हो. म्हटलं देवा आमची शिर्डी आजारल्या आणि आमच्या आजारलेल्या शिर्डीला कणीस चारायचा म्हणून देवा न्यायला आलोय, आम्हाला काय खा भाजून न्यायला खायला ना काय. ते आजारी शिर्डी आहे का नाही तिला चारायला लागते, कुठं कणीस चारलं म्हणजे तेवढाच आजार गेला पोटात, तर ती खात नाही दिवसभर, घरातच बसून असते, बांधून असते दिवसभर घरात, त्यामुळं तिला एखादं कणीस मोडून नेलं म्हणजे त्यातल्या त्यात बरं असतं. आता दिवस मावळा आहे, सहा साडेसहा वाजले असतील, साडेसहा वाजून गेले. आता जाणार ह्यातनंच घरी हळूहळू मी.
उद्या मला जायचं पाटणला. पाटणला जाऊन सकाळी जाणार आहे उद्या मस्टर घेऊन पाटणला. सहा आठ मस्टर न्यायचे, आठ हे न्यायचे आहेत मला मस्टर मागणीचे कागदपत्र. आणि ते उद्या कागदपत्र पाटणमध्ये न्यायचं, मस्टर मागणी करायची आठ का आठ घरकुलांची. मग ते आठ घरकुलांची मस्टर मागणी केल्यानंतर ते मग मला उद्याला मस्टर काढून देतील. आठ ह्यांची आठ घरांची मस्टर काढून देतील. ते घरी घेण्याचं राहिलेले आठ घरांची मस्टर परतच्या पुढच्या आठ दिवसांनी ज्या दिवशी मला बोलवतील त्या दिवशी ती राहिलेली मस्टर घेऊन जायचं. राहिलेली मस्टर बी न्यायची जमा करायला आणि जी कागदं आहेत ना राहिलेली आठ घर, त्या आठ घरांची कागदं परत जाताना घेऊन जायचं. म्हणजे असं असा ह्याच्यात खेळ चालू राहिलं, माझं बी जाणं येणं राहिलं. आणि आता आठ मस्टर गेली तर परतच्या ह्याच्यात आठ मस्टर, आठ संडासचा आणि शोषखड्डा आणि नॅडीप याचे फॉर्म भरलेत त्यांची नेणार, जलताराचाही नेणार. म्हणजे असं सगळ्यांचं एकदम थोडं थोडं घेऊन जाणार. म्हणजे त्या काम करणाऱ्याला बी त्रास नाही आणि आपल्याला बी त्रास नाही. म्हणजे आपलंही काम होणार आणि त्यांचंही काम होणार. ज्या दिवशी उकरणं बांधायला चालू लोक करतील त्या दिवशी त्यांचं आपलं हे करायचं असतं. एक आमच्याकडे ॲप आहे, तो आता मी येताना उद्याला ॲप घेऊन येणार आहे. येताना पंचायत समितीतनं गेल्यानंतर वीर मॅडमकडनं घरकुलचा. अजून एक दुसरा नेपेड शोषखड्डा आणि हे ऑनलाईन फोटो काढायला त्यांचा एक वेगळा ॲप असतो, तो एक घेऊन येणार. असे दोन ॲप घेऊन येणार मी उद्या येताना. म्हणजे काय होईल मला माहिती आहे का, मग जर नॅपेडचं कोणी काम चालू केलं किंवा शोषखड्ड्याचं काम चालू कोणी केलं तर त्याचं ऑनलाईन घेऊन डायरेक्ट शोषखड्डा ऑनलाईन करायचा आणि मस्टर मस्टर काढायचं. म्हणजे त्यांचं मस्टर पास होणार आणि हळूहळू त्यांना बी पेमेंट भेटत जाईल. मग माझा बी विश्वास वाढीतल्या माणसांचा माझ्यावर बसत जाईल की मी करणार काम व्यवस्थितच करतो. मग तुम्ही बघू शकता आता मी आता शेडापाशी आलो आहे. मंडळी आमची धार काढत्या म्हशीची. पण ते काय करायचं माहिती आहे का, अशी कणीस सोलले, अजून एक दुसरे हे कणीस आहे त्यालाही सोलायचं आहे. म्हणजे ही दोन कणसं माझी जानकी खाईल. जानके आता तुम्हाला इथनं जानकी दिसणार नाही अंधारात, शेडात अंधार पडलाय. आता तुम्हाला दिसत असली तर बघा ती उभं राहिल्या तिकडे, ती जानकी आहे माझी. तिला कंस दोन चारायचे, ती उभी आहे ते वराडत्या, तिलाच कंस दोन चारायचे ती जानकीला माझी. जानके बाय, हां तिला कंस ही ही आणि हे बघा हे कणीस चारायचं आहे तिला, म्हणून आणले ते सोलतो. तिला चारतो कंस. म्हणजे थोडंसं तिनं खाल्लं का नाही पोटात तिचा आधार गेला म्हणजे थोडं दिवसभर काय खात नाही रानात, ती बाकी शेरडं तिला हुंदाल देते, मग खाऊन देत नाही ते. म्हणून त्या जानकीला माझ्या अशी दोन कवळी कणसं आणायची, मागून आणायची, कोणाच्या वावरातलं आणायचं सांगून आणायची. मी तुमच्यातलं दोन कणसं घेतली. जर शेतात गेलो असलं तर शेतात कोणाच्या वावरात शेजारी घेतलं गेलो तर मग तिथनं दोन कणसं आणायची की, आणि घेतल्यानंतर जर मालक असला तर सांगायचं, नसला मालक तर असंच घेऊन यायचं, काय त्याला फरक पडत नाही. दोन कणसं गेल्यावर कोणावर काय फरक पडत नाही. वांढरे एवढी कणसं जी मात्र करतात त्याला कोणी विचारत नाही. मी दोन कणसं नेली म्हणून कोणावर काय फरक पडतो का? म्हणून आणायचं आणि त्या मुख्या जेवाला चारा घालायचं, त्याचं पोट भरायचं. कसं तरी माझं असा ध्येय असतं की ते त्यानं पोटभर खाल्लं पाहिजे आणि शेळी चांगली झाली पाहिजे, यासाठी धडपड असते माझी नेहमी. शेळीचं पोट भरलं पाहिजे आणि शेळी लवकर कवर रिकवर झाली पाहिजे. ती आजारी होती, तिच्या पोटावर बोरगाठ उठली होती, शिर्डीनं मारलेली धडाक आणि शिर्डीचं शिंग रवलं तिच्या पोटात. त्या ठिकाणी मुक्का मार लागल्यामुळं तिला बोरगाठ उठली होती. ती बोरगाठ आता फुटल्या आणि आताशी थोडी थोडी खायला लागल्या. तिला मक्का लावलं तर मी महिना दीड महिना झाला मक्याचा रतीब आहे. आता मक्का संपलं तर गहू आहे ते घरात आमच्या किडे गहू तिथं मातकांड मिक्स होते, ते गहू आणलं तर ते शेळ्यासनी गहू लावलं, ते मातकांड आहे थोडं थोडं कुठं कुठं खडं आहे ते त्यातले खडं खडं ठेवतात, बाकी सगळं शेळ्या खाऊन टाकतात, बकरी खातात. त्यामुळं आता हळूहळू शिर्डी रिकवर व्हायला लागल्या. त्यामुळे ती लवकर जेवढं रिकवर लवकर होईल तेवढं माझा फायदा आहे. का तर मग मला शेळ्यांच्यातनं तिला घे रानात घेऊन जायला येतं आणि रानात नेल्यानंतर ती तिचं पोटभर काय पोटभर चरती, पोट भरतं तिचं. म्हणून तिला रानात न्यायसाठी मी लवकर तिला तयार करतोय. म्हणजे एकदा तयार झाले की मग ते टेन्शन येत नाही मला रानात न्यायला. आता उद्या जाणार तेवढं पाटणला, पाटणचं उद्या काम करणार. आता ते रताळाचं यायला इकडलं तिथं सुरेश भाऊ उद्या शेरडं नेणार आणि तिथं शेरडं चारणार. मी मी नसणार आहे घरात, मी बायको माझी उद्या माहेरला जाणार आहे, त्यामुळे माझी शेरडं घरात बांधून असणार आहे. सुरेश भाऊ नेऊन चारणार तिथं शेरडं आणि मग सुरेश भाऊ दुसरीकडे कुठं चारायला जातील. तर मी आल्यानंतर बी मग इकडच्या पाठीमागच्या वाड्याला आत्ता आपण गेलो कणीस आणायला, त्या तिकडं वगळाला कुठंतरी गारवेल फिरवेल बघून चारणार, मग तेवढ्यातच दिवस भरून कुठंतरी मला उशीर होणार आहे. याला तीन साडेतीन वाजणार, तिकडून याला साडेतीन पावणे चार वाजणार आहे तुम्हाला. मग मस्टर निघाले की त्यांचं पेमेंट जमा होणार, कोणाचं ज्यांचं पहिलं मस्टर जमा होईल त्यांचं पेमेंट जमा होणार आणि ज्यांचं नंतर जमा होणार, नंतर डॉक्यु घरकुलची कागदं जमा होणार, त्यांचं पुढच्या आठवड्याचं पेमेंट जमा होणार. सत्तर हजार रुपये एका टायमाला मिळणार त्यांना. त्या शे माणसांना ज्याने घरकुल बांधा काढले त्यांना सत्तर हजार रुपये अकाउंटवर येणार. पाच किंवा सात असतील लोक त्यांच्या अकाउंटवर सत्तर सत्तर हजार रुपये येणार सगळ्यांच्या मिळून अकाउंटवर. जर या व्हिडिओमध्ये माझं काय चुकलं असलं तर तुम्ही मला माफ करा आणि या माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रामकृष्ण हरी माऊली.
मराठी मराठी.